1646मध्ये शिवाजी महाराजांनी कोणत्या किल्ल्यावरती ताबा केला होता? रायगड, तोरणा, प्रतापगड, शिवनेरी. तर याचं उत्तर आहे तोरणा. तर याचं उत्तर बघूया आपण. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 1660. पुढचा प्रश्न, शिवाजी महाराजांना राजा ही उपाधी कोणी दिली होती? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, औरंगजेब. शिवाजी महाराजांनी 1670मध्ये कोणता किल्ला जिंकून त्याचं नाव सिंहगड असे ठेवले? उत्तर आहे कोंढाणा. काशीमध्ये कोणत्या प्रसिद्ध विद्वानाने शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक केला होता? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, गंगाभट्ट. पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय अहिंसा दिवस कधी मानला जातो? तर याचं उत्तर बघूयात आपण. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, 2 ऑक्टोबर. पुढचा प्रश्न, महात्मा गांधी यांचा जन्म कुठे झाला होता?
दीपा करमरकर हे नाव कोणत्या खेळाशी संबंधित आहे?
तर पर्याय बघून घ्या मित्रांनो.
तर बघूयात आपण याचं उत्तर.
तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, पोरबंदर.
ऑप्शन क्रमांक डी, जिम्नॅस्टिक.
आठवा प्रश्न,
केंद्र सरकारने नेमलेल्या सातव्या वेतन आयोगाचे अध्यक्ष कोण होते?
महात्मा गांधीजी दांडी मार्च कधी चालू केली होती? 1930, 1932, 1933, 1938.
तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, ए के माथुर.
तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, 1930.
बघूयात पुढचा प्रश्न.
पुढचा प्रश्न, साबरमती आश्रम कुठे स्थित आहे?
पाच बगळे पाच मासे 5 मिनिटात खातात, तर एक बगळा एक मासा किती मिनिटात खाईल?
पर्याय बघून घ्या मित्रांनो. तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक
तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, 5.
डी, अहमदाबाद. तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, असहयोग आंदोलन. 11वा प्रश्न, महात्मा गांधी यांचं निधन कोणत्या साली झालं होतं?
तर याचं उत्तर आहे सी, 30 जानेवारी 1948. कारगिल युद्ध कोणत्या साली झाला होता? 1955, 1977, 1999, 1998. तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, 1999. 13वा प्रश्न, कारगिल युद्धाचा स्मारक कोणत्या ठिकाणी आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, टायगर हिल, लडाख. 14वा प्रश्न, दारुगोळा बनवण्याचे कारखाने कुठे आहेत? खडकी, शिरूर, शिक्रापूर, आष्टे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, खडकी. कारगिल युद्धात किती सैनिक मारले गेले होते? 123, 245, 765, 527. तर आपण याचं उत्तर बघूयात. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, 527. तर भेटूयात पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.